नमस्कार, साडेअकराच्या या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अखिलेश यादव यांचा मुलायमसिंह यादव यांच्या विरोधात पवित्रा, समर्थक नेत्यांची घेणार बैठक. एटीएममधून पैसे काढण्याची मर्यादा उद्यापासून दररोज साडेचार हजार रुपये, मात्र आठवड्याची मर्यादा चोवीस हजारांवर कायम. विमुद्रीकरणाच्या मुदतीनंतर पुढील दिशा आणि उपाययोजनांबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्री करणार देशाला उद्देशून भाषण. बायोमेट्रीकद्वारे पेमेंट करण्याची पद्धत देशात दोन आठवड्यात सुरू होणार, पंतप्रधानांची घोषणा. नक्षलवाद्यांनी समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील व्हावं, राज्यपालांचं आवाहन. माजी केंद्रीय मंत्री बाळासाहेब विखे पाटील यांच्या पार्थिवावर होणार आज अंत्यसंस्कार. आणि भारतीय क्रीडा मंत्रालयानं ऑलिम्पिक संघटनेची मान्यता केली तात्पुरती रद्द. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी आपलेच वडील पक्षाध्यक्ष मुलायमसिंह यादव यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे. आज सकाळी त्यांनी पक्षाच्या आमदारांची बैठक घेतली असून दुपारी ते समर्थक नेत्यांशी बैठक घेणार आहेत. समाजवादी पार्टीचे अध्यक्ष मुलायमसिंग यादव यांनी काल उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव आणि पक्षाचे सरचिटणीस रामगोपाल यादव यांची सहा वर्षांसाठी पक्षातून हकालपट्टी केली. उत्तर प्रदेशमध्ये विधानसभा निवडणुकींचं रणशिंग फुंकलं जाण्याआधीच समाजवादी पार्टीमधल्या यादवीनं उग्र रूप धारण केलं. आपली बाजू ऐकून घेण्याआधीच हकालपट्टीची केलेली कारवाई असंसदीय असल्याचं अखिलेश आणि रामगोपाल यादव यांनी म्हटलं आहे. तर आपल्याला पक्ष वाचवायचा आहे, त्यामुळे बेशिस्त वर्तन केल्याबद्दल या दोघांवरही कारवाई केल्याचं मुलायम सिंग यांनी स्पष्ट केलं. अखिलेश यांनी पक्षाचा आदेश झुगारत दोनशे पस्तीस उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली होती, तर त्याआधीच पक्षाध्यक्ष मुलायमसिंग यादव यांनी तीनशे पंचवीस उमेदवारांची यादी घोषित केली होती. एटीएममधून दररोज पैसे काढण्याची मर्यादा वाढवून अडीच हजारांवरून आता साडेचार हजार रुपये करून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं सामान्य नागरिकांना दिलासा दिला आहे. उद्यापासून म्हणजे एक जानेवारीपासून ही वाढीव मर्यादा लागू होणार असली तरी आठवड्यातून एटीएममधून पैसे काढण्याची मर्यादा चोवीस हजार एवढीच ठेवण्यात आली आहे. लघुउद्योजकांसाठी मात्र ही मर्यादा आधीच पन्नास हजार रुपये आहे. विमुद्रीकरणाची घोषणा झाली तेव्हापासून एटीएममधून पैसे काढण्यावर मर्यादा घालण्यात आली आहे.
चलनातून बाद करण्यात आलेल्या पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटा एकतीस मार्च नंतर बाळगण्यावर प्रतिबंध करणाऱ्या केंद्र सरकारच्या अध्यादेशावर राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी स्वाक्षरी केली आहे. मंत्रिमंडळानं या अध्यादेशाला आधीच मंजुरी दिली आहे. एकतीस मार्च नंतर हे चलन आढळल्यास ते बाळगणाऱ्याला या अध्यादेशानुसार दहा हजार रुपये दंड किंवा जप्त करण्यात आलेल्या रोख रकमेच्या पाचपट यापैकी जी रक्कम जास्त असेल ती दंड म्हणून वसूल केली जाईल. याशिवाय ठराविक काळात जुन्या नोटा बदलू न शकणाऱ्यांनाही संधी देण्यात आली आहे. नऊ नोव्हेंबरपासून तीस डिसेंबरपर्यंत परदेशी असलेल्या भारतीय नागरिकांना असं चलन एकतीस मार्चपर्यंत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या विशिष्ट शाखांमध्ये भरता येईल. अनिवासी भारतीयांना हीच कालमर्यादा तीस जूनपर्यंत राहील. खोटी माहिती दिल्यास या अध्यादेशानुसार पन्नास हजार किंवा घोषित रकमेच्या पाचपट रक्कम यापैकी जास्त असलेली रक्कम दंड आकारला जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी देशाला संबोधित करण्याची शक्यता आहे. विमुद्रीकरणाच्या पन्नास दिवसांचा कालावधी संपल्यानंतर सरकार यापुढे कोणती पावलं उचलणार आहे याबद्दल ते या भाषणात बोलणार असल्याची अपेक्षा आहे. याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आठ नोव्हेंबरला देशाला संबोधित करताना विमुद्रीकरणाची घोषणा केली होती. ही घोषणा करताना त्यांनी पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटा चलनातून बाद करतानाच त्या बँकेत जमा करण्याची तीस डिसेंबरपर्यंतची पन्नास दिवसांची मुदत दिली होती. ही मुदत काल संपली असून त्या पार्श्वभूमीवर ते आज नागरिकांशी संवाद साधणार आहेत. सुलभ डिजिटल पेमेंट आणि व्यवहारासाठी भीम या नव्या मोबाईल ॲपचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल नवी दिल्लीत शुभारंभ केला. हे ॲप म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली असल्याचं पंतप्रधानांनी तालकटोरा स्टेडियममध्ये डिजिधन मेळाव्यात बोलताना सांगितलं. सर्व व्यवहार भीम या ॲपद्वारे होतील हा दिवस दूर नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. इंटरनेटशिवाय चालणारं हे ॲप वापरासाठी सुलभ असून जनतेसाठी उपयुक्त आहे. हे ॲप म्हणजे दोन हजार सतरा या वर्षाची भेट असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
आपकी पहचान, आप ही का अंगूठा, आपका कारोबार. कितना बड़ा रिवॉल्यूशन आ रहा है. और दो सप्ताह के बाद ये व्यवस्था जब आरंभ होगी, मैं बहुत साफ देख रहा हूं, ये भीम दुनिया के लिए सबसे बड़ा अजूबा होगा.
देशात दोन आठवड्यात बायोमेट्रिक बोटांच्या ठशाद्वारे पेमेंट करण्याची पद्धत सुरू होईल असं पंतप्रधान म्हणाले. रोख रकमेचा वापर कमी करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं म्हणून नागरिकांनी येत्या एक जानेवारीपासून दररोज किमान पाच डिजिटल व्यवहार करावेत असं आवाहन पंतप्रधानांनी केलं.
राज्य शासनानं आदिवासी बांधवांना स्वावलंबनाचा मार्ग दाखवला असून नक्षलवाद्यांनीही आता हिंसेचा, नुकसान करण्याचा मार्ग सोडून विकास प्रवाहात यावं असं आवाहन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं. गडचिरोलीपासून दोनशे वीस किलोमीटरवर असलेल्या सिरोंचा तालुक्यात गोदावरी नदीवर बांधलेल्या पुलाचं उद्घाटन राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुलाचं लोकार्पण झालं. हा पूल राज्याच्या सीमावर्ती भागात असून त्याच्यामुळे सिरोंचा तालुका तेलंगणाशी जोडला गेला आहे. सिरोंचा ते हैदराबाद या थेट बस सेवेला आजपासून प्रारंभ झाला. यावेळी मुख्यमंत्र्यांसह मान्यवरांनी हिरवा झेंडा दाखवून बस मार्गस्थ केली. सांडपाणी कचऱ्यापासून वीज निर्मिती, प्रदूषण विरहित ग्रीन आणि क्लीन बस, सिमेंट रस्त्यांचं जाळं, मेट्रो रेल्वेच्या माध्यमातून सार्वजनिक वाहतुकीच्या समस्येवर मात, कौशल्य विद्यापीठाचं लवकरच उद्घाटन तसंच सीसीटीव्ही आणि वायफायच्या माध्यमातून देशातील सर्वात आधुनिक शहर म्हणून नागपूरचा विकास करणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुख्यमंत्र्यांच्या विशेष निधीतून दक्षिण पश्चिम विधानसभा क्षेत्रात चाळीस कोटी रुपये किमतीच्या कामात आणि जमिनीवरील तारांच्या भूम भूमिगतीकरणाच्या साडेतेरा कोटी रुपये किमतीच्या कामांचा प्रारंभ आणि संभाजी पार्क बॅडमिंटन कोर्टचं भूमिपूजन अशा विविध विकास कामांचं भूमिपूजन काल त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार प्राध्यापक अनिल सोले, महापौर प्रवीण दटके उपस्थित होते. भांडेवाडी प्रकल्पाच्या सांडपाण्यापासून अठरा कोटींचा महसूल मिळत आहे. पर्यावरणपूरक शहर निर्मितीवर भर देण्यात येत असून त्यासाठी दरवर्षी तीनशे कोटी रुपयांचा निधी देण्यात येत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल नागपूर इथं सामाजिक न्याय विभागाच्या इमारतीचं हस्तांतरण झालं. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, सामाजिक न्याय मंत्री राजकुमार बडोले, सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे उपस्थित होते. या इमारतीत यापुढे सामाजिक न्याय विभागाची सर्व कामं एकाच छत्राखाली होतील. दर दहा वर्षांनी विमुद्रीकरण केलं पाहिजे असं बाबासाहेबांचं मत होतं, असं यावेळी मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात सांगितलं. नागपूर शहराला प्रदूषणमुक्त तसंच सायकल रिक्षामुक्त करणार अशी घोषणा केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केली. तसंच बाबासाहेबांच्या चिंचोली येथील स्मारक, ड्रॅगन पॅलेस आणि दीक्षाभूमीला पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्यासाठी दोनशे कोटी रुपयांचा निधी देण्यात येत आहे, अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. भूमिहीनांना शासकीय जमिनीचं वाटप करण्यात यावं, महिला स्वयंसहाय्यता बचत गटांना पन्नास टक्के अनुदानावर कर्ज द्यावं, ॲट्रॉसिटी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करावी या प्रमुख मागण्यांसाठी वाशिम इथं काल बहुजन क्रांती मोर्चा काढण्यात आला. जुन्या जिल्हा परिषदेच्या मैदानावरून सुरू झालेला हा मोर्चा पाटणी चौक, शिवाजी चौक, अकोला नाका मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात आला. यावेळी बहुजन क्रांती मोर्चा संयोजन समितीनं जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन सादर केलं. या मोर्चात जिल्ह्यातील बहुजन नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
सुखदुःखाच्या क्षणी संगीताच्या साथीनंच माणूस नवी ऊर्जा प्राप्त करतो, म्हणून संगीताला जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे, असे उद्गार ज्येष्ठ पार्श्वगायिका अनुराधा पौडवाल यांनी काढले. कोल्हापुरात काल डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाच्या वतीनं आयोजित दीक्षांत समारंभात त्या बोलत होत्या. यावेळी राजस्थान विद्यापीठाचे कुलगुरू doctor Manikrao Salunkhe, D Y Patil विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर विजय भटकर, माजी राज्यपाल डॉक्टर डी वाय पाटील, खासदार सतेज पाटील उपस्थित होते.
जे बॉलिवूडचे आणि इतर तऱ्हेचे जे अवॉर्ड्स आहेत त्याच्यापेक्षा खूपच निराळा आहे. आणि आज ज्या वेळेला मी म्हणजे आयुष्यामध्ये इतका मोठा लांबचा प्रवास करून ज्या वेळेला सोशल वर्कमध्ये देखील मी पदार्पण केलेलं आहे, तर मला आज असं वाटतं की ही मला माझ्या peak of the career as a playback सिंगरमध्ये न मिळता ज्यावेळेला मी सोशल सर्व्हिसमध्ये उतरले आणि ज्यावेळेला मी मातीची जी लेकरं आहेत त्यांची सेवा केल्यानंतर हा अवॉर्ड दिले दिला गेला आहे, त्याचं फार मोठं मला असं वाटतं की त्याचं फार मोठं इम्पॉर्टन्स आहे आणि व्हेरी ग्रेटफुल.
विद्यार्थ्यांनी पदवीनंतर न थांबता उच्च शिक्षणाच्या संधी घेऊन स्पर्धेच्या जगात स्वतःला सिद्ध करावं, असं आवाहन कुलपती डॉक्टर विजय भटकर यांनी केलं. यावेळी स्नातकांना पदवी प्रदान करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा फक्त प्रचार आणि प्रसार करण्यासोबतच त्या विचारांचा अंगीकार करून ते प्रत्येकाच्या कृतीत आणले गेले तर भारत बलशाली बनेल, असं प्रतिपादन जळगाव उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू professor doctor P P Patil यांनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सव जयंतीनिमित्त शहादा इथं डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांवर आधारित क्रांती सूर्य या अभिवादन ग्रंथाच्या प्रकाशन प्रसंगी ते बोलत होते. समाज माझा मी समाजाचा, देश माझा मी देशाचा या भावनेनं डॉक्टर बाबासाहेब प्रेरित राहिल्यानं समाजाचा खरा विकास झाला. या ग्रंथाच्या निमित्तानं त्यांचे हे विचार जनतेसमोर जाणार आहेत, असं पाटील म्हणाले. यावेळी वनश्री पुरस्कार प्राप्त मोतीलाल पाटील, जिल्हाधिकारी मल्लीनाथ कलशेट्टी, पुणे विद्यापीठाचे अधिष्ठाता प्रोफेसर डॉक्टर मनोहर जाधव उपस्थित होते. पुण्यात दृष्टी स्त्री अध्ययन प्रबोध केंद्र यांच्या वतीनं निर्णय प्रक्रियेत महिला या विशेषांकाचा प्रकाशन सोहळा काल पार पडला. या कार्यक्रमाला अंजली देशपांडे, मनीषा खळदकर, प्रदीप भार्गव आणि प्राज कंपनीच्या अध्यक्षा परिमल चौधरी उपस्थित होत्या. राजकारण वगळता इतर क्षेत्रात स्त्रिया निर्णय प्रक्रियेत आघाडीवर आहेत, तसंच महिला सकारात्मक दृष्टीनं पुढे जात असून त्यांनी स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे, असं मत यावेळी परिमल चौधरी यांनी मांडलं.
मावळत्या वर्षाला निरोप देताना आणि नव्या वर्षाचं स्वागत करताना निसर्गरम्य ठिकाणी समुद्रकिनारी जाण्याकडे दिवसेंदिवस नागरिकांचा कल वाढतो आहे. म्हणूनच सिंधुदुर्गात मोठ्या संख्येनं पर्यटक दाखल होत आहेत. जिल्ह्यातले सर्व समुद्रकिनारे आणि पर्यटन स्थळं पर्यटकांनी फुलून गेली आहेत. मालवणमधले देवबाग, तारकर्ली, वायरी हे समुद्रकिनारे पर्यटकांना मोहात पाडतात. स्पीडबोट, पॅरासेलिंग यासारख्या धाडसी पर्यटनाचा आनंद पर्यटक घेत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या सिंधुदुर्ग किल्ल्यालाही पर्यटक आवर्जून भेट देतातच.
आम्ही सध्या राहायला फिजी, जे ऑस्ट्रेलियाच्यापासून तीन तास अंतरावर आहे. आम्ही दहा वर्ष तिथे राहतो, पण दर आम्ही दीड वर्षांनी आम्ही महाराष्ट्रात येतो. पण सिंधुदुर्गाचा अनुभव हा आमचा सर्वात मोठा अनुभव म्हणू शकता. मागच्या वर्षी पण आम्ही लाडघरला व्हिजिट केलं आणि सिंधुदुर्ग हा आमचा दुसरा पर्याय.
हा तारकर्ली बीच आहे. इथे आम्ही खूप एन्जॉय करत आहे. आमचे मुलं पण आहेत सोबत आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी विशेषतः आम्ही इथे आलेलो आहोत.
खूप चांगला अनुभव आहे आणि इथलं वातावरण, इथली लोकं, इथलं जेवण, ह्या सगळ्याच गोष्टी अतिशय चांगल्या आहेत.
हिंदवी स्वराज्याची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ऐतिहासिक रायगड किल्ल्याच्या महादरवाजाला पुन्हा नीटनेटकं करण्याच्या कामाला पुरातत्व खात्यानं सुरुवात केली आहे. यामुळे शिवभक्तांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. अवजड असणारा हा दरवाजा केवळ आदरणीय व्यक्तींसाठीच उघडला जायचा. या महादरवाजाचा आवाज पुन्हा ऐकताना इथल्या दगडी चिऱ्यांचे ऊर देखील भरून येत आहेत, अशी भावना कोकणकडा मित्रमंडळाचे अध्यक्ष सुरेश पवार यांनी व्यक्त केली. इथं असणारी तत्कालीन व्यवस्था, विशिष्ट पेहरावात असणारे इथले चौकीदार, अशा थाटात जर किल्ले रायगडवर येणाऱ्या प्रत्येकाचं स्वागत झालं तर रायगडच्या पर्यटनात भर पडेल. या महादरवाजाचं महत्त्व विशद करून इथल्या पर्यटनाचा ऐतिहासिक क्षण पर्यटकांना पुन्हा अनुभवता येणार असल्यानं पर्यटकांनी रायगडला भेट द्यावी असं आवाहनही पुरातत्व खात्यानं केलं आहे. किल्ले रायगडच्या महादरवाजाचं हे सुशोभीकरण पुरातत्व खात्याच्या वतीनं सुरू आहे.
महाराज ज्या वेळेला यायचे तेव्हा पूर्ण दरवाजा उघडून मग महाराजांचं जाणं येणं व्हायचं. पण ते सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या काळातच हा रायगडाचा दरवाजा उघडला जायचा. आता सुद्धा तीच पद्धतीने करणार आहेत की सूर्यास्तानंतर दरवाजा बंद होईल आणि सूर्यास्ताला सूर्योदयाला उघडला जाईल, अशा पद्धतीने त्याची रचना केलेली आहे. याच्यावरती जे खिळे दिसत आहेत, ह्या खिळ्यांवरती इथं गडावरती हत्ती आणणं तेवढं सोपं नाही, पण एक महाराजांची एक कल्पना होती, यदा कदाचित कुणी जरी दा साहस केलाच हत्ती आणण्याचा तर त्याची हिंमत तर नाहीच, पण आला तरी त्याच्यावर.
आणि आता सरत्या वर्षात घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणाऱ्या दृष्टिक्षेप दोन हजार सोळा या कार्यक्रमाविषयी.
दोन हजार सोळा या सरत्या वर्षातल्या महत्त्वपूर्ण घटनांवर आधारित कार्यक्रम दृष्टिक्षेप.
राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि राज्यातल्या बातम्यांचा वेध दृष्टिक्षेप दोन हजार सोळा.
एकतीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसात ते रात्री साडेआठ वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
पुनःप्रसारण एक जानेवारी रोजी सकाळी नऊ ते दहा या वेळेत.
प्रादेशिक वृत्त विभागाची निर्मिती दृष्टिक्षेप दोन हजार सोळा सरत्या वर्षातल्या बातम्यांवर.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय मंत्री दिवंगत बाळासाहेब विखे पाटील यांच्या पार्थिव देहावर आज दुपारी बारा वाजता अहमदनगर जिल्ह्यातल्या प्रवरानगर इथं अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. तत्पूर्वी सकाळी नऊ ते अकरा दरम्यान डॉक्टर धनंजयराव गाडगीळ सभागृहात त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, पक्षप्रभारी मोहन प्रकाश यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. राहता तालुक्यातल्या लोणी इथल्या त्यांच्या राहत्या घरी त्यांनी काल संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमाराला अखेरचा श्वास घेतला. अहमदनगर जिल्ह्यातल्या प्रवरानगर परिसर बाळासाहेब विखे पाटलांची कर्मभूमी. एकोणीसशे पासष्टमध्ये अहमदनगर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांच्या राजकीय प्रवासाला प्रारंभ झाला. त्यानंतर कोपरगाव लोकसभा मतदारसंघातून ते दोन वेळा विजयी झाले. तसंच केंद्रात त्यांनी वित्त राज्यमंत्री आणि अवजड उद्योगमंत्री म्हणूनही कामकाज पाहिलं होतं. बाळासाहेब विखे पाटील यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी शोक व्यक्त केला आहे. अमरावती जिल्ह्यातल्या लोणी गावाजवळ काल रात्री दोन ट्रकची टक्कर होऊन झालेल्या अपघातात तिघे जण ठार आणि एक जण गंभीर जखमी झाला. अपघातग्रस्त ट्रकपैकी एकात रसायनं होती. अपघातामुळे त्या रसायनांचा स्फोट होऊन ट्रकनं पेट घेतला. त्याचवेळी दुसऱ्याही ट्रकनं पेट घेतला. दोन तासांच्या अथक प्रयत्नांनंतर अग्निशमन दलाला आग नियंत्रणात आणण्यात यश आलं. आगीतच दोन्ही ट्रकचे चालक ठार झाले. आगीत दोन्ही ट्रक भस्मसात झाले आहेत. भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या आजीवन अध्यक्षपदी सुरेश कलमाडी आणि अभय चौटाला यांची नियुक्ती केल्याप्रकरणी केंद्र सरकारनं काल भारतीय ऑलिम्पिक संघटनेची मान्यता तात्पुरती रद्द केली. संघटनेनं आपला निर्णय बदलेपर्यंत ही मान्यता रद्द राहणार असल्याचं केंद्रीय क्रीडामंत्री विजय गोयल यांनी काल सांगितलं. राष्ट्रकुल स्पर्धा घोटाळा प्रकरणी सुरेश कलमाडी यांना तुरुंगवास झाला आहे, तर चौटाला यांच्यावर बेहिशोबी मालमत्ता बाळगल्याचं प्रकरण सुरू आहे. तत्पूर्वी कलमाडी आणि चौटाला यांची नियुक्ती केल्याप्रकरणी मंत्रालयानं संघटनेला कारणं दाखवा नोटीस बजावून निर्णय मागे घेण्यासाठी कालपर्यंतचा कालावधी दिला होता. सत्तावीस डिसेंबरला संघटनेच्या चेन्नई इथं झालेल्या वार्षिक सर्वसाधारण बैठकीत कलमाडी आणि चौटाला यांना बढती देण्याचा निर्णय घेण्यात आला होता.
उत्तर भारतात धुक्याचं साम्राज्य पसरलं असून अनेक ठिकाणी वाहतुकीचा खोळंबा झाला आहे. नवी दिल्लीत दाट धुक्यामुळे सर्वसामान्य जनजीवन विस्कळीत झालं असून हवाई वाहतूकही प्रभावित झाली आहे. तसंच उत्तरेकडे जाणाऱ्या एकोणसत्तर रेल्वे गाड्या विलंबानं धावत आहेत. येत्या गेल्या छत्तीस तासात राज्यात विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या काही भागातील तापमानातही घट झाली. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं असेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. अखिलेश यादव यांचा मुलायमसिंह यादव यांच्या विरोधात पवित्रा, समर्थक नेत्यांची घेणार बैठक. एटीएममधून पैसे काढण्याची मर्यादा उद्यापासून दररोज साडेचार हजार रुपये, मात्र आठवड्याची मर्यादा चोवीस हजारांवर कायम. विमुद्रीकरणाच्या मुदतीनंतर पुढील दिशा आणि उपाययोजनांबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रात्री करणार देशाला उद्देशून भाषण. बायोमेट्रीकद्वारे पेमेंट करण्याची पद्धत देशात दोन आठवड्यात सुरू होणार, पंतप्रधानांची घोषणा. नक्षलवाद्यांनी समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील व्हावं, राज्यपालांचं आवाहन. माजी केंद्रीय मंत्री बाळासाहेब विखे पाटील यांच्या पार्थिवावर होणार आज अंत्यसंस्कार. आणि भारतीय क्रीडा मंत्रालयानं ऑलिम्पिक संघटनेची मान्यता केली तात्पुरती रद्द. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.